ताडोबा अभयारण्यात 10 जिप्सी चालकांचा T114 वाघिणीला घेराव. 10 जिप्सी चालक आणि 10 टुरिस्ट गाईड्सवरती निलंबनाची कारवाई. पुणे पोर्शे अपघात प्रकरणी ससूनच्या 2 डॉक्टरांना अटक. आरोपीच्या ब्लड सॅम्पलमध्ये फेरफार केल्याचा आरोप. डॉक्टरांची नावं अजय तावरे, श्रीहरी हरलोर. महाराष्ट्रात विधानसभेची मुदत 26 नोव्हेंबर रोजी संपणार. ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात राज्यात मतदान होण्याची शक्यता. कोकण पदवीधर मतदारसंघासाठी मनसेकडनं अभिजित पानसेंना उमेदवारी. कोकण पदवीधर मतदारसंघासाठी 26 जूनला मतदान, 1 जुलैला मतमोजणी. सुभाष मोरे यांना मुंबई शिक्षक मतदारसंघातनं उमेदवारी जाहीर. आमदार कपिल पाटील मुंबईतनं विधानसभेची निवडणूक लढण्याची शक्यता. महाराष्ट्रात मान्सून अगोदर उन्हाचा तडाखा वाढण्याची शक्यता. राज्यातल्या 18 जिल्ह्यांमध्ये तापमानाचा पारा 40 पार जाण्याची शक्यता. मुंबईकरांना उष्णतेपासून दिलासा मिळणार. मुंबईमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण. विदर्भाचा पारा वाढला. यवतमाळचं तापमान 46 अंश सेल्सिअस डिग्रीवर. अकोला, अमरावती, वर्धा सुद्धा 45च्या उंबरठ्यावर. मालेगावात माजी महापौरावर गोळीबार. अब्दुल मलिक युनिस ईसा हल्ल्यामध्ये गंभीर जखमी. गुजरातमधील राजकोटच्या आगीचं कारण उघड. गेमिंग झोनच्या अतिरिक्त भागात वेल्डिंगच्या कामानं आग लागल्याचं सीसीटीव्हीत कैद.